जागृत महाराष्ट्र न्यूजचा सहावा वर्धापन दिन आणि राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा. जागृत महाराष्ट्र न्यूज आपल्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त एक भव्य राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा आयोजित करत आहे. हा कार्यक्रम एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते दहा या वेळेत मेयर हॉल, अंधेरी पश्चिम येथे पार पडणार आहे. संपादक अमोल भालेराव यांच्या पुढाकारातून हा उपक्रम राबवला जात आहे. गेल्या सहा वर्षापासून जागृत महाराष्ट्र हे माध्यम समाजातील तळागाळातील लोकांचे प्रश्न, समस्या मांडून त्यांना न्याय मिळवून देण्याचे काम करत आहे.
रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, दोन मृत्यू, अनेक घर उद्ध्वस्त. रेन अपडेट या स्पेशल बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रायगड जिल्ह्यात मागील चोवीस तासांपासून मुसळधार पावसाने अक्षरशः थैमान घातलं आहे. मुरुड, श्रीवर्धन, म्हसळा, तळा, महाड आणि रोहा या तालुक्यांमध्ये एकशे पन्नास मिलीमीटर ते तीनशे सतरा मिलीमीटरपर्यंत पावसाची नोंद झाली आहे. या जोरदार पावसामुळे जिल्ह्यातील सर्व नद्यांना पूर आले असून अनेक भागातील दळणवळण व्यवस्था कोलमडली आहे. मात्र प्रशासन पूर्णपणे सतर्क असून रस्ते आणि रेल्वे मार्ग पुन्हा सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. नियंत्रण कक्ष चोवीस तास कार्यरत आहेत. आजपर्यंत त्र्याण्णव घरे पूर्णतः उद्ध्वस्त झाली असून दोनशे चोवीस घरे अंशतः नुकसानग्रस्त झाली आहेत. दुर्दैवानं नऊ जनावरं मृत झाली आहेत. याशिवाय पोलादपूर तालुक्यात भिंत कोसळून दोन जणांचा मृत्यू झाला असून एक जण अजूनही बेपत्ता आहे. चला आता पाहूयात तालुकानिहाय परिस्थितीचा आढावा. अलिबागमध्ये महाजन बेलोशी पुलाचे काम अद्याप अपूर्ण असल्यानं नदीचे पाणी रस्त्यावर आलं आहे आणि दोन्ही गावांचा संपर्क तुटला आहे. पोलादपूरमध्ये शेलकेवाडीतील घर कोसळून एकाच कुटुंबातील दोन जणांचा मृत्यू झाला. म्हसळा तालुक्यात दरडी कोसळून व नदीकिनारी झालेल्या धुपामुळे अनेक घराचे नुकसान झाले आहे. मुरुडमधील डोकोळे गावात झाड कोसळून काही घरं व बौद्ध प्रार्थना सभागृहांचं नुकसान झालं आहे. तसेच खालापूरमध्ये दरड कोसळल्यामुळे पाईपलाईन तुटली असून त्यामुळे पाणी पुरवठा खंडित झाला आहे. जिल्हा प्रशासन परिस्थितीवर सातत्याने नजर ठेवून आहेत. आपत्कालीन सेवा कार्यरत असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पावसाचे संकट अद्यापही टळलेले नाही, त्यामुळे आपण सर्वांनी योग्य ती खबरदारी घेणे आवश्यक आहे. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी पहा जागृत रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.